नमस्कार, तुमचं या पहिल्या ब्लॉगमध्ये सरसे स्वागत आहे. मित्रांनो, आज माझ्या बहिणीचा बर्थडे आहे. तर मित्रांनो, <laughs> कशी असते बघा. तर मित्रांनो, ती आधीच तयारी करून बसले आणि मित्रांनो, मी आता तयारी करणार आहे आणि तिकडे फुगे वगैरे फुगवत आहेत. आता तुम्हाला मी दाखवतो. आता त्यांचं डेकोरेशन चालू आहे. तर मित्रांनो, आता मी पटकन कपडे चेंज करू आणि हिच्या बड्डेला लगेच सुरुवात करणार आहोत आणि बड्डेची व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचीच आहे. तर मित्रांनो, चला तर आजच्या या व्लॉगला आपण सुरू करूया. इकडे सगळीकडे डेकोरेशन चालू आहे. ही माझी बहीण बघा कशी खेळते. माझ्या बहिणीचं नाव आहे आरवी. तिचं नाव आहे आरवी. हा माझा मामा आहे, इकडे डेकोरेशन करतोय. नमस्कार मित्रांनो, आता आपण आरतीला सुरुवात करूया. असा घेतला आहे केक. तर मित्रांनो, आता पहिले माझी मामी आलेली आहे आरती करायला. आता मित्रांनो, माझी आई आलेली आहे, आजी, मम्मीची मम्मी. तर मग आता त्यांनीसुद्धा गिफ्ट दिलं आहे आरूला. तर मित्रांनो, आता माझी मामी आले, माझी मोठी मामी, तर तीसुद्धा आरती करते. आता माझा मोठा मामा आला आहे. आता मित्रांनो, त्यांनीसुद्धा गिफ्ट दिलं आहे. ही शेजारची मुलगी आहे, ती आरूला हॅपी बर्थडेचे ते ते बेल्ट असतो ते घालते. मित्रांनो, आता हे शेजारचे आलेत, माझ्या मामाच्या शेजारचे, तर त्यासुद्धा आरती करतायत. आणि ही आरवीची एकमेव लहान छोटी मैत्रीण आहे आणि आता यांनीसुद्धा दिले गिफ्ट. आता मित्रांनो, हे ओवीची कराटे क्लासमधली मैत्रीण आहे. आता मित्रांनो, हा मी चालू आहे. मित्रांनो, साईडला फोटो घेत आहेत आणि मित्रांनो, आम्ही गिफ्ट देऊन मोकळे झालो. आणि मित्रांनो, हा मामा आहे माझा. आता मित्रांनो, ही मोठ्या मामाची मुलगी, दोन्हीसुद्धा बहिणी लागतात माझ्या. आता मित्रांनो, या शेजारच्या काकी आलेल्या आहेत, त्यासुद्धा आरती करतायत. हे बघा, फोटो खेचतोय. आता मित्रांनो, आम्ही केक कापला आणि इकडे सर्व हॅपी बर्थडे असा गाणं बोलतायत आणि काही फोटो काढतायत.
सर्वांनी हॅपी बर्थडे गाणं बोलले आणि आरवीला केक चारला. अशा प्रकारे जेवण होतं, पावभाजी.
नहीं नहीं, ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. औरों की तरह कुछ मैं।
Happy birthday to you ji. Cake shake है तो फिर बुलाओ जी. ऐसे ही तुम बुढ़े होते रहोगे, हमको उससे क्या मतलब बताओ जी. हैप्पी बर्थडे टू you हाँ जी. तो इस पे इतने खुश क्यों हो ऐ भाई? तुम तो बरसों पहले ही निकल चुके हो, तो बर्थडे वाला नाटक ये क्यों है भाई?
क्यों है भाई?
कैंडल शैंडल फूंक से बुझा के, बेसुरों की भीड़ फालतू में लगवा के, बर्थडे वाला सॉन्ग जोर जोर से गवाते हो, हमसे ताली शाली का हजामत करवाते हो. ये सब नौटंकी फिर भी चलो झेल लें, केक शेक और स्टार्टर्स भर भर के आए प्लेट में, घर जाके फिर से डिनर न मंगवाना हो.
नमस्कार, आता निघतच बर्थडे झाला आरवीचा. तर आता आम्ही गिफ्ट फोडतोय. तर चला तर मग बघूया काय काय गिफ्ट मिळाल्या. काय आहे? काय आहे आता समजेलच. मित्रांनो, असा कलरचा बॉक्स मिळालाय गिफ्टमध्ये. आता आपण जरा याच्यापेक्षा जरा मोठी बघूया गिफ्ट. स्टार्ट. बघा, दोघी फोडताय. बॉटल आहे असं वाटतंय स्टीलची. समजेलच असं फोडल्यावर. अशी बॉटल मिळाले बघा गिफ्टमधून. मित्रांनो बघा, इकडे आता दोघी फोडतायत. कोणता सेट मिळालाय बघू, दाखव. बघा, हिला हे स्टडीचा सेट मिळालाय. तर चला तर मग बघूया काय काय आहे त्याच्यात. मित्रांनो बघा.
ही अशी डॉल मिळाली आहे बघा. आता मित्रांनो, सर्वात मोठा गिफ्ट आता फोडायचा आहे.
आई बाबांनी.
चला फोडा.
सर्वात मोठा आई बाबांनी घेतलेला.
हा.
बोल रे.
हा एवढा मोठा गिफ्ट आजी आजोबांनी घेतलाय. ओवी, फोड. मित्रांनो, असा टेबल मिळाला आहे लिहिण्यासाठी. नमस्कार मंडळी, हे सर्व कपडे आरूच्या शेजारच्या काकींनी घेतलेले आहेत आणि हे आरूच्या शेजारच्या काकींनी घेतलेलं आहे हा मेकअपचा सेट. आरवीचा बर्थडे संपला. काल मला लास्टची शेवट करायला मिळाली नाही, तर मग आता सकाळी उठलो आणि आता तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला आरवीचा बर्थडे आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.